लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी जय्यत तयारी सुरू केली आहे. भाजप, काँग्रेस, ठाकरे गटानं आपल्या काही उमेदवारांची नावं देखील जाहीर करत प्रचाराचा गुलालही उधळलाय. मात्र शिंदेंच्या शिवसेनेनं जागा वाटपाच्या तिढ्यात नावं जाहीर करणं राखून ठेवलं होतं. मात्र अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या 8 उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार शिवसेनेचे 8 उमेदवार कोणते पाहूयात. तर मुंबई दक्षिण मध्यमध्ये Rahul Shewale, कोल्हापूरमध्ये Sanjay Mandlik, शिर्डीमध्ये सदाशिव लोखंडे, बुलढाणामध्ये प्रतापराव जाधव, हिंगोलीमध्ये हेमंत पाटील, मावळमध्ये श्रीरंग बारणे, रामटेकमध्ये राजू पारवे, हातकणंगलेमध्ये Shairyashil mane या उमेदवारांना संधी देण्यात आलेली आहे. दरम्यान बुलढाणाचे आमदार संजय गायकवाड यांनी बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांना डावलून त्यांनी आपली उमेदवारी दाखल केली आहे. संजय गायकवाड यांनी एक अर्ज अपक्ष तर एक अर्ज पक्षाकडून भरल्याची माहिती समोर येते. कार्यकर्ते आणि जनतेच्या आग्रहास्तव उमेदवारी अर्ज भरल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. परंतु आता पक्षाने पुन्हा एकदा प्रतापराव जाधव यांना उमेदवारी दिलेली आहे. दरम्यान शिवसेनेच्या पहिल्या यादीमध्ये खुद्द एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांचं नाव नाहीये. त्यामुळे कल्याण डोंबिवलीच्या जागेवरून सस्पेन्स आणखीन वाढलाय. त्यामुळे आता शिंदेच्या पुढच्या यादीमध्ये आणखीन कोणती नावं जाहीर होत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.